नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एक अत्यंत पवित्र, प्रभावशाली आणि भक्तांसाठी अनमोल असा ग्रंथ श्री स्वामी समर्थ सारामृत यावर बोलणार आहोत. हा ग्रंथ म्हणजे केवळ गोष्टींचा संग्रह नाही, तर तो एक आध्यात्मिक अनुभूतीचा प्रवास आहे. ज्याने हे ग्रंथ वाचला आहे त्याला हे माहीत आहे की ह्या ग्रंथात काहीतरी दिव्य आहे, अशी शक्ती आहे की जी अंतःकरणात खोल उतरते. तर सर्वात आधी स्वामी समर्थ कोण होते? श्री स्वामी समर्थ महाराज हे अक्कलकोटचे प्रकट झालेले एक सिद्ध पुरुष, योगी आणि दत्तात्रेयांचे अंशावतार होते. त्यांचं रूप, वागणं, बोलणं हे सर्वसामान्य माणसासारखं नव्हतं. त्यांच्या कृपेने हजार लोकांना संकटातून मुक्ती मिळाली. हा ग्रंथ लिहिला आहे श्री शंकर भट यांनी, जे स्वतः स्वामी समर्थांचे निष्ठावान भक्त होते. या ग्रंथात एकूण एकवीस अध्याय आहेत आणि प्रत्येक अध्याय हा एक नवीन अनुभव देतो. या ग्रंथात स्वामींच्या आगमनाचं वर्णन आहे, त्यांचे विविध चमत्कार आहे, भक्तांवर केलेली कृपा, उपदेश आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं जीवनदर्शन आहे. स्वामींच्या काही लीलांचे वर्णन. एक उदाहरण देते. एकदा एक गरीब माणूस स्वामींना भेटायला गेला. त्याचं घर चालत नव्हतं, कर्ज होतं. स्वामींनी त्याला फक्त एक वाक्य सांगितलं, सतत श्रीराम हा जप करत राहा. त्या माणसाने श्रद्धेचा जप सुरू केला. काही महिन्यात त्याला नोकरी मिळाली, कर्ज फिटलं आणि आयुष्य शांत झालं. स्वामींचं म्हणणं स्पष्ट होतं, श्रद्धा आणि सबुरी ठेवा. स्वामी समर्थ हे केवळ चमत्कार करणारे योगी नव्हते. त्यांचं काम होतं लोकांचं आध्यात्मिक प्रबोधन करणं. ते सतत सांगायचे, कर्म करत राहा, फळं माझ्यावर सोड, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि श्रद्धा ठेव, अहंकार सोड. स्वामी समर्थ आपल्या भक्तांशी कधी प्रेमाने बोलायचे तर कधी रागाने, पण त्या रागातही भक्तांच्या कल्याणाची भावना असायची. या ग्रंथात भक्तांचे अनुभव आहेत. अनेक भक्तांनी अनुभव दिले आहेत. एखाद्या आईला मूल होत नव्हतं, स्वामींच्या कृपेने ती आई झाली. कधी एखादा गंभीर आजार असलेला माणूस बरा झाला, कधी कुणाचा आत्मा शांतीला गेला. हे सर्व अनुभव आजही अनेक लोक घेतात. फक्त श्रद्धेची आणि समर्पणाची गरज आहे. स्वामी समर्थ सारामृत ग्रंथांचं पारायण करायची परंपरा आहे. काही लोक सात दिवसात पारायण करतात, काही तीन दिवसात करतात, तर काही भक्त एकाच दिवशी संपूर्ण एकवीस अध्याय वाचतात. पारायण करताना मनपूर्वक भक्ती, शुद्धता आणि श्रद्धा ही अत्यंत आवश्यक आहे. लोक म्हणतात की ज्या घरात हा ग्रंथ असतो तिथं शांती, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा वास करते.
आजच्या धावपळीच्या जगात स्वामींच्या शिकवणीनं फार मोठं बळ मिळतं. आपण तणावात असतो तेव्हा ते सांगतात, भिवू नकोस, मी आहे. आपण चुकीच्या मार्गावर असतो तेव्हा ते डिवचून योग्य दिशा दाखवतात. आपल्याला आत्मविश्वास कमी असतो तेव्हा ते आपल्याला आत्मबळ देतात. त्यांचं जीवन, त्यांचा प्रत्येक शब्द ही त्यांच्या कृपेची झलक आहे. मित्रांनो, हा ग्रंथ फक्त वाचण्यासाठी नाही, तर तो अनुभवण्यासाठी आहे. त्यातली प्रत्येक ओळ तुम्हाला काहीतरी शिकवते, तुमच्यात काहीतरी हलवत जाते. जेव्हा तुम्ही मनापासून स्वामी समर्थ सारामृत वाचता तेव्हा असं वाटतं की ते शब्द नव्हेत, तर ते स्वामींचं बोलणं आहे. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ सारामृत हा ग्रंथ म्हणजे भक्तीचा आधार आहे, श्रद्धेचा दीप आहे आणि आत्मिक उन्नतीचा मार्ग आहे. हा ग्रंथ आपल्या जीवनात आणा, स्वामी समर्थांच्या शिकवणीनुसार चालण्याचा प्रयत्न करा. त्यांची कृपा तुमच्यावर सदैव राहील. शेवटी एकच, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे फक्त शब्द नाहीत, हे आहे विश्वासाचं बळ. श्री स्वामी महाराज की जय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या स्वामी भक्तांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.